NavVidhaa Bhakti याविषयी आपण पाहत आहोत. 9 प्रकारच्या भक्ती कोणत्या, आणि हा भाग आहे 10वा. यात आपण 9व्या प्रकारच्या भक्तीबद्दल जाणून घेणार आहोत. या भक्तीचं नाव आहे आत्मनिवेदन. vishnu सहस्त्रनामात 130वा श्लोक असा आहे की ज्या माणसाने भगवान वासुदेवाचा आश्रय घेतला आहे आणि जो तत्परायण आहे, म्हणजे भगवंतांना शरण गेला आहे, त्याचे अंतःकरण सर्वथैव शुद्ध होते आणि तो सनातन ब्रह्म प्राप्त करतो. असो, परमात्म्याचे तत्व, रहस्य, प्रभाव आणि महिमा समजून निरहंकारी होऊन आपल्या तन, मन, धन, जनासहित स्वतःला आणि आपल्या सगळ्या कर्मांना श्रद्धा आणि प्रेमाने परमात्म्याला समर्पण करणे म्हणजेच आत्मनिवेदन भक्ती आहे. हानी लाभ, जय पराजय, यश अपयश, मान अपमान, सुख दुःख वगैरे जे मिळेल त्याला भगवंतांनी धाडलेले बक्षीस समजून प्रसन्न राहणे, तन मन स्त्री पुत्र वगैरे सर्वांवर अहंकाररहित ममता करणे, भगवंत यंत्र चालवणारे आहेत आणि मी त्यांच्या हातचे यंत्र आहे असा निश्चय करून कठपुतळीप्रमाणे भगवंतांच्या इच्छेनुसार सर्व करणे, भगवंतांचे रहस्य आणि प्रभाव समजण्यासाठी त्यांचे नाव, रूप, गुण, लीलांचे श्रवण, मनन, कथन, अध्ययन आणि चिंतनात श्रद्धा आणि भक्तीने मन लावणे, तसेच इंद्रिय, मन, बुद्धी वगैरे सर्वांवर एकमात्र भगवंताचाच अधिकार समजणे आणि भगवंताची वस्तूच भगवंतांना अर्पण केली आहे अशी भावना होणे, तसेच कुठल्याही प्रकारे भगवंताची सेवा घडते यातच आनंद मानणे आणि सर्व काही भगवंतांना अर्पण करून स्वाद, चैन, विलास, आराम वगैरे भोग इत्यादींची इच्छा न होणे, तसेच सदा सर्वदा सगळ्या ठिकाणी भगवंताचाच अनुभव करणे आणि भगवंताच्या इच्छेशिवाय दुसरी कुठलीही इच्छा, वेगळी इच्छा न ठेवणे, तसेच भगवंताच्या भरवशावर सदैव निर्भय, निश्चिंत आणि प्रसन्न राहणे आणि भगवत भक्ती सोडून मुक्तीची सुद्धा इच्छा न करणे इत्यादी सर्व या आत्मनिवेदन भक्तीचेच प्रकार आहेत. भगवंतांच्या ठाई अनन्य प्रेम आणि त्यांच्या प्राप्तीसाठी ही आत्मनिवेदन भक्ती केली जाते. भगवंतांना शरण गेलेल्याच्या प्रेमळ भक्तांचा संग सेवन करण्याने आणि त्यांच्याकडून, म्हणजे जे भक्त भगवंताला शरण गेले आहेत त्या भक्तांकडून भगवंताचे नाव, रूप, गुण, प्रभाव, तत्व, महिमा वगैरेंचे श्रवण आणि मनन करण्याने, चिंतन करण्याने ही आत्मनिवेदन भक्ती प्राप्त होते. स्वतः भगवंतांनी या आत्मनिवेदन रूपा शरणाभक्ता शरणभक्तीचे महत्त्व प्रगट केले आहे.
आणि याविषयी या भक्तीच्या फळाविषयी गीतेत प्रशंसा स्वतः भगवंतांनी या भक्तीची प्रशंसा केली आहे. भगवंत श्रीकृष्ण म्हणतात गीतेच्या 7व्या अध्यायातील 14व्या श्लोकात, तसेच 9व्या अध्यायातील 32व्या श्लोकात आणि 34व्या श्लोकात, तसेच 18व्या अध्यायातील 62व्या आणि 66व्या श्लोकात श्रीकृष्ण म्हणत आहेत की तरून जाण्यास अत्यंत कठीण, अलौकिक, अतिअद्भुत, त्रिगुणात्मक अशी ही माझी योगमाया आहे. परंतु जो पुरुष केवळ मलाच भजतो, म्हणजेच मलाच शरण येतो, आत्मनिवेदन म्हणजे शरण येतो, तो या मायेचे उल्लंघन करतो, अर्थात भवसागर, संसारसागर, जन्ममरणाचे फेरे यातून तरून जातो, उद्धार होतो. हे अर्जुना, स्त्री, वैश्य आणि शूद्र तसेच पापयोनी, चांडाळ वगैरे जे कोणी मला शरण येतात ते सुद्धा परमगतीच प्राप्त करतात. केवळ मज सच्चिदानंद घन वासुदेव परमात्म्यातच अनन्य प्रेमाने नित्य निरंतर स्थिर मन ठेव. मज परमेश्वरालाच श्रद्धा प्रेमसहित निष्काम भावनेने नाम, गुण आणि प्रभावाचे श्रवण, कीर्तन, मनन आणि पठन पठनाद्वारा निरंतर भजणारा असा तू हो. तसेच मन, वाणी आणि शरीराद्वारा सर्वस्व अर्पण करून अतिशय श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाने विभोर होऊन माझे पूजन करणारा तू हो. आणि सर्वशक्तिमान विभूती, बल, ऐश्वर्य, माधुर्य, गंभीरता, उदारता, वात्सल्य आणि सहृदयता वगैरे गुणांनी संपन्न सर्वांचा आधार अशा वासुदेवाला विनयाने भक्तिपूर्ण साष्टांग दंडवत प्रणाम तू कर. अशा प्रकारे मला शरण आलेल्या तू आत्म्याला माझ्यात एकरूप करून मलाच प्राप्त करशील. हे भारता म्हणजे हे अर्जुना, तू सर्व प्रकारे त्या परमेश्वराला शरण जा. त्या परमेश्वराच्या कृपेमुळेच तू परमशांती आणि सनातन परमधामाला पावशील. सर्व धर्म अर्थात संपूर्ण कर्तव्य कर्म मला अर्पण करून तू केवळ एका सर्वशक्तिमान सर्वाधार अशा मज परमेश्वराला शरण ये. मी तुला सगळ्या पापांपासून मुक्ती देईन आणि तू शोक करू नकोस. असं श्रीकृष्ण या सर्व श्लोकातून गीतेमध्ये अर्जुनाला आत्मनिवेदन भक्तीचं वर्णन आणि लक्षण सांगत आहेत. अशा प्रकारे जो पुरुष भगवंताला आत्मनिवेदन करतो त्याचे सगळे अवगुण, दोष, पाप आणि दुःख यांचा नाश होतो आणि त्याच्या ठिकाणी श्रवण, कीर्तन वगैरे सर्व भक्तींचा विकास होतो. त्याला अत्यानंद आणि परमशांती मिळते. मग भगवंत त्याच्यापासून कधी दूर होऊ शकत नाही. भगवंताचे सर्व काही त्याचेच होते. तो परम पवित्र होतो. त्याच्या दर्शनाने, भाषणाने आणि चिंतनाने सुद्धा पापात्मे लोक पवित्र होतात.
तो भक्त तीर्थांसाठी सुद्धा तीर्थरूप होतो. महाराज परीक्षित श्री शुकदेव मुनींना म्हणतात, श्रीमद भागवताच्या पहिल्या स्कंदातील 19व्या अध्यायातील 34व्या श्लोकात परीक्षित महाराज म्हणत आहेत की जसे भगवान विष्णूच्या केवळ सानिध्याने लगेच दैत्यांचा नाश होतो, तसेच हे महायोगीन शुकदेव, आपल्या तुमच्या केवळ सानिध्याने जवळ असण्याने मोठमोठी पापे नष्ट होतात. असो. धर्मराज युधिष्ठिर श्री विदुरांना श्रीमद भागवतातल्या पहिल्या स्कंधातील 13व्या अध्यायातील 10व्या श्लोकात म्हणतात, युधिष्ठिर श्री विदुरांना म्हणतात की हे भगवान, आपल्यासारखे भगवत भक्त स्वतः तीर्थस्वरूप आहेत. ते आपल्या हृदयस्थ भगवंताद्वारा तीर्थांना तीर्थ बनवतात. प्रचेतागण भगवंतांची स्तुती करताना म्हणतात, श्रीमद भागवताच्या चौथ्या स्कंदातील 30व्या अध्यायातील 37व्या श्लोकात भगवंताची स्तुती करताना प्रचेतागण म्हणतात की जे तुमचे भक्त तीर्थांना पावन बनवण्यासाठी भूलोकी फिरतात, म्हणजे जन्म घेतात, त्यांचे स्मरण भवसागरात भयभीत झालेल्या कुठल्या माणसाला आवडणार नाही बरे. असो. श्री शुकदेव मुनी भगवंताची स्तुती करताना श्रीमद भागवताच्या दुसऱ्या स्कंधातील चौथ्या अध्यायातील 18व्या श्लोकात म्हणतात शुकदेव मुनी की ज्यांच्या आश्रित भक्तांचा आश्रय घेऊन, म्हणजे ज्या ईश्वराचे आश्रित आहेत भक्त, अशा भक्तांचा आश्रय घेऊन किरात, भिल्ल, हुण, आंध्र, कसाई, आभीर, कंक, यवन, खस वगैरे दुसरे महापापी सुद्धा शुद्ध होतात, त्या भगवंतांच्या चरणकमलांना नमस्कार असो. असो. भगवंतांच्या प्रेमाची मूर्तिमान प्रतिमा झालेल्या अशा भक्तांना सगळे जग परमप्रेममय आणि आनंदमय प्रतीत होऊ लागते, दिसू लागते. तो ज्या दिशेने मार्गाने जातो तिथे श्रद्धा, प्रेम, भक्ती, आनंद, समता आणि शांतीचा प्रवाह वाहू लागतो. अशा भक्तांना धारण करून धरती धन्य आणि सनाथ होते. पितरगण आनंदित होतात आणि देवता नाचू लागतात. नारद भक्तिसूत्रात 71वं सूत्र हेच आहे. गोपिका, महाराजा बली वगैरे हे आत्मनिवेदन भक्ती करणारे परमभक्त होते. म्हणून मनुष्य मात्राला मन, वाणी आणि शरीर सर्व प्रकारे श्री भगवंताला शरण जाण्यासाठी कटिबद्ध होऊन प्रयत्न करावयास हवा. हीच आहे आत्मनिवेदन भक्ती. 9 प्रकारच्या भक्त्या आपण पाहिल्या. पुढील भागात आपण याचा पुढचा भाग पाहू, जो आहे उपसंहार. तुम्हाला हा नवविधा भक्तींचा विषय कसा वाटला हे नक्की कळवा आपल्या कमेंट सेक्शनमध्ये आणि goodreading चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन्स क्लिक करा, म्हणजे येणारे नवनवीन ग्रंथांचे, स्तोत्रांचे, कथांचे आणि आरत्यांचे व्हिडिओ अर्थासहित तुम्हाला प्राप्त होतील. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, उपसंहार या भागात. नवविधा भक्ती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. धन्यवाद.